मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी स्टाफसह पुन्हा एकदा अवैध धंद्यांवर धडक मोठी कारवाई केली आहे. वाळू माफियांना मोठा दणका दिलाय. अवैध वाळू उपसा आणि वाळू वाहतूक करणाऱ्या आरोपीस ट्रॅक्टर, ट्रॉली आणि वाळूसह ताब्यात घेऊन अटक केली आहे. तब्बल सात लाख तेहतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की म्हसवड पोलीस ठाणे हद्दीतील मानगंगा नदी पात्रात एक लाल रंगाचा ट्रॅक्टर आणि लाल रंगाची ट्रॉलीमध्ये वाळू भरून चोरटी वाहतूक करत असल्याबाबतची खात्रीशीर बातमी काढून सदर ट्रॅक्टर आणि ट्रॉलीला पकडण्याकरिता म्हसवड, शिरताव, पुळकोटी अशा बाजूनं जात असताना शिरताव ते पुळकोटी जाणाऱ्या रोडवर बनगरवाडी गावच्या पुलाजवळ एक लाल रंगाचा ट्रॅक्टर ट्रॉलीसह रोडवर दिसल्यानं त्याचा पाठलाग करून पकडला असता त्यामध्ये वाळू भरलेली दिसून आली. त्यामुळे या अनुषंगानं म्हसवड पोलीस ठाण्यात सूरज महादेव गोरवे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला असून ट्रॅक्टर, ट्रॉली, वाळू असा सात लाख तेहतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईमुळे अवैध वाळू उपसा करणारे आणि वाळू वाहतूक करणारे यांचे धाबे दणाणले आहेत. सदरची कामगिरी ही माननीय वरिष्ठ पोलीस अधिकारी सातारा जिल्हा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे, नवनाथ शिरकुळे, सतीश जाधव, अनिल वाघमोडे, संतोष काळे, योगेश सूर्यवंशी, भास्कर गोडसे, राहुल थोरात, विनोद सपकाळ यांनी केली आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.